मित्रांनो, आम्ही आता डसेलडॉर्फ जवळील कोखेम या गावी आहोत. सायंकाळचं इथलं वातावरण कसं असतं हे पाहण्यासाठी आम्ही इथं थांबलेलो आहोत. आता इथं थोडा थोडा अंधार पडू लागलेला आहे, पण लाईट लागण्यासही सुरुवात झालेली आहे. तो एक नजारा इथं आपण बघू शकतो. मोसेल नावाची नदी इथून वाहते. या नदीमध्ये काही बोटी थांबलेल्या आहेत, काही क्रूजही आहेत आणि वरच्या डोंगरावर तो कोचेमचा भव्य असा किल्ला दिसतो. किल्ल्यावर तिथंही लाइटिंग पडायला सुरुवात झालेली आहे. असं हे सायंकाळचं कोखेमचं दृश्य आपण पाहू शकता. हा त्या एक दोन बोटी थोड्याशा झूम करून दाखवतो आपणाला. पहा, थोडा अधिक अंधार पडल्यानंतर या मोसेल नदीचं चित्र हे अशा पद्धतीचं दिसतं. पहा, मोसेल नदी सायंकाळी रात्री पाहण्यामध्ये सुद्धा एक मजा असते. त्या नदीतून एक बोट पुढं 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 मोठी बोट यायला लागलेली आहे पहा. आणि मोसेल नदी किनाऱ्याजवळचा हा जो राजवाडा आहे तो राजवाडा आपण दुरून पाहू शकता. राजवाड्यासाठी मी थोडं झूम करतो. हा राजवाड्याचं मोसेल रिव्हर.
पहा, मोसेल ही नदी सायंकाळी रात्रीच्या वेळी या नदीचं नदीच्या पाण्याचं दृश्य हे अशा प्रकारे सुरेख दिसतं. रात्री नऊच्या सुमारास मी हे चित्रण करीत आहे. पूर्णतः हा टुरिस्ट पॉईंट आहे. मगाशी आपण बघितलेल्या द्राक्षाच्या बागा वगैरे बरोबर इथंच पुढं आहेत.